नमस्कार. कधीकधी असं वाटतं ना की आपल्याच आत एक युद्ध सुरू आहे, एक न संपणारा संघर्ष. तर आज आपण बरोबर त्याच संघर्षाला संपवणारं आणि आपल्या मनाला शांत करणारं तब्बल 5000 वर्ष जुनं एक रहस्य उलगडणार आहोत. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. हा प्रश्न जरा स्वतःला विचारून बघा. खरंच असं कधी वाटलंय का की आपल्या आत एक नाही तर दोन वेगळी माणसं राहतात? एकाला खूप पुढे जायचंय, यशस्वी व्हायचंय, पण दुसरी व्यक्ती ती सतत आपल्याला मागे खेचत राहते. हो, आपल्या आतला एक आवाज तो आपल्याला मोठी स्वप्न दाखवतो, त्याला यशस्वी व्हायचंय, त्याला शांतता हवीय. पण तो जो दुसरा आवाज आहे ना, तो म्हणजे आपला सगळ्यात मोठा टीकाकार. तो सतत आपल्या कानात कुजबुजत असतो, आपल्या मनात शंका, भीती निर्माण करत राहतो. आणि हे आवाज आपल्याला चांगलेच ओळखीचे आहेत, नाही का? नाही, हे तुझ्याकडून नाही होणार, चार लोक काय म्हणतील, आणि समजा तू अयशस्वी झालास तर? हेच ते विचार आहेत जे आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवतात आणि आपल्याला आपल्याच विचारांच्या तुरुंगात कैद करून ठेवतात. आणि मग काय होतं, दिवसभर काम करून आपलं शरीर अक्षरशः थकून गेलेलं असतं. पण रात्री जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा आपलं मन मात्र एका रेसच्या घोड्यासारखं धावायला लागतं, थांबायचं नावच घेत नाही. याचला म्हणतात Overthinking, विचारांचं एक न संपणारं चक्र. पण एक कल्पना करा, काय होईल जर मी सांगितलं की या मानसिक त्रासावरचा, या ओव्हरथिंकिंगवरचा उपाय आजच्या सायन्सचे नाही तर तब्बल 5000 वर्षांपूर्वीच शोधला गेला होता आपल्या ऋषीमुनींनी. आणि तो उपाय एका साध्याशा झाडाच्या गोष्टीत लपलेला आहे. हो, खरंय, ऐकायला थोडा अजब वाटते नाही का? चला तर मग या दोन पक्षांचं रहस्य काय आहे ते जाणून घेऊया. हा एक प्रकारे आपल्या मनाचाच एक प्राचीन आराखडा आहे, एक ब्लूप्रिंटच समजा. याचं उत्तर आपल्याला मिळतं मुंडकोपनिषदामध्ये. हा एक खूप जुना प्राचीन भारतीय ग्रंथ आहे, ज्यामध्ये आपल्या मनाबद्दलचं एक खूप खोल, एक पॉवरफुल मानसशास्त्रीय सत्य दडलेलं आहे. हा श्लोक जरा लक्ष देऊन ऐका, कारण यातच आपल्या मनाच्या शांतीची चावी लपलेली आहे. द्वा सुपर्णा सयुजा सखाया समानम वृक्षम परिष्वसजाते तयोरन्यः पिप्पलम स्वाद्वत्य अनश्नन्यो अभिचाकशीती. आता याचा अर्थ काय? चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. तर हा श्लोक आपल्याला एका झाडाची गोष्ट सांगतो. या झाडावर दोन सुंदर पक्षी बसले आहेत आणि ते नुसते पक्षी नाहीत, ते अगदी जवळचे मित्र आहेत. पण त्यांच्यात एक खूप मोठा फरक आहे.
एक पक्षी आहे खाणारा आणि दुसरा आहे फक्त पाहणारा. गोष्ट खूप सोपी आहे बघा. एकाच झाडावर हे दोन मित्र आहेत. यातला जो पहिला पक्षी आहे तो सतत त्या झाडाची फळं खाण्यात व्यस्त आहे. कधी त्याला गोड फळ मिळतं म्हणजे सुख आणि तो खुश होतो, तर कधी त्याला कडू फळ मिळतं म्हणजे दुःख आणि तो निराश होतो. पण तो जो दुसरा पक्षी आहे ना, तो यातलं काहीच करत नाही. तो काहीही खात नाही. तो फक्त शांतपणे एका साक्षीदारासारखा आपल्या मित्राला बघत राहतो. ठीक आहे, तर ही झाली गोष्ट. पण आता या गोष्टीचा आपल्यासाठी काय अर्थ आहे? कारण ही गोष्ट फक्त पक्ष्यांची नाहीये, ही गोष्ट आहे आपल्या आतल्या जगाची. आणि ह्या गोष्टीतलं सगळ्यात मोठं रहस्य हे आहे की हे दोन पक्षी बाहेर कुठेही नाहीयेत, ते आपल्या आतच आहेत. हो, तो फळं खाणारा पक्षी म्हणजे आपलं मन, आपलं अहंकार, जे सतत अनुभवांच्या मागे धावतं. आणि तो शांतपणे पाहणारा पक्षी, तो म्हणजे आपला आत्मा, आपलं खरं स्वरूप, आपलं शुद्ध चैतन्य, जे फक्त एक साक्षी आहे. आता हे जरा नीट समजून घेऊ. तो खाणारा पक्षी म्हणजे आपलं मन. हेच सतत आयुष्याच्या सुखदुःखाच्या फेऱ्यात अडकलेलं असतं. मला ते मिळायलाच हवं, माझं असं का झालं, मी हरलो तर काय होईल, यांसारख्या इच्छा आणि भीतींच्या जाळ्यात ते अडकतं आणि त्रस्त होतं. पण तो पाहणारा पक्षी म्हणजेच आपलं खरं स्वरूप, आपलं चैतन्य, ते या सगळ्यापासून पूर्णपणे अलिप्त असतं. ते कधीच विचलित होत नाही. ते फक्त आपल्या आयुष्याकडे, आपल्या मनाच्या खेळाकडे शांतपणे बघत राहतं. आणि ही जी क्षमता आहे ना, आपल्या विचारांना आणि भावनांना दुरून पाहण्याची, त्यात न अडकता, यालाच साक्षी चैतन्य किंवा Witness Consciousness असं म्हणतात. आणि गंमत बघा, आजचा मॉडर्न सायकॉलॉजीसुद्धा याच गोष्टीला मेटाकॉग्निशन म्हणतं, म्हणजे आपल्या विचारांवर विचार करण्याची क्षमता. हे ज्ञान आपल्या ऋषींनी हजारो वर्षांपूर्वीच दिलं होतं. आणि या सगळ्याचा सार काय, तर तो हा आहे. त्रास त्या फळात नाहीये, म्हणजे त्रास परिस्थितीत नाहीये. त्रास आहे ते फळ खाण्याच्या आसक्तीत, म्हणजे त्या परिस्थितीला, त्या भावनांना चिकटून राहण्यात. आता हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण हे खरंच काम करतं का? चला, काही खऱ्या आयुष्यातली उदाहरणं बघूया, म्हणजे पटेल की ही एकच संकल्पना आयुष्य कसं बदलू शकते. ही गोष्ट आहे रोहनची, एका विद्यार्थ्याची. तो एका मोठ्या परीक्षेची तयारी करत होता, पण अभ्यास कमी आणि निकालाची चिंता जास्त. मी नापास झालो तर? या एकाच विचाराने तो खचून गेला होता. तो खाणारा पक्षी बनला होता. पण मग त्याने पाहणारा पक्षी व्हायचं ठरवलं. निकालाची चिंता करण्याऐवजी त्याने फक्त आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं आणि परिणाम, त्याची भीती कमी झाली आणि एकाग्रता प्रचंड वाढली. आता स्नेहाची गोष्ट ऐका, एक प्रोफेशनल.
तिच्यावर होम लोनचं मोठं टेन्शन होतं. नोकरी गेली तर काय या विचाराने तिला पॅनिक अटॅक यायचे. ती भीती नावाचं कडू फळ खात होती. पण मग तिने साक्षीभावाचा सराव केला. जेव्हा भीती वाटायची तेव्हा ती घाबरण्याऐवजी त्या भीतीकडे फक्त बघायला लागली. ती भीती बनली नाही, तर भीतीला पाहणारी बनली. आणि यामुळे काय झालं? तिचं मन शांत झालं आणि तिला त्या परिस्थितीतून बाहेर पडायला स्पष्टता मिळाली. आणि हे तिसरं उदाहरण आहे सुहासचं. त्याला खूप लवकर राग यायचा. छोट्या छोट्या गोष्टींवरून तो लगेच चिडायचा, रिॲक्ट करायचा, ज्यामुळे नात्यांमध्ये ताण निर्माण झाला होता. मग त्याने ठरवलं, आता पाहणारा पक्षी बनायचं. पुढच्या वेळी जेव्हा त्याला राग आला तेव्हा तो ओरडला नाही. त्याने फक्त आपल्या आत उठणाऱ्या त्या रागाच्या लाटेकडे पाहिलं आणि आश्चर्य म्हणजे तो राग आपोआप शांत झाला. त्याने रिॲक्ट नाही केलं, त्याने रिस्पॉन्ड केलं आणि त्याचं नातं सुधारलं. तर या कथांमधनं एक गोष्ट स्पष्ट होते. जेव्हा आपण रिॲक्ट करण्याऐवजी फक्त ऑब्झर्व्ह करायला शिकतो, प्रतिक्रियेकडून निरीक्षणाकडे जातो, तेव्हा आपल्या आयुष्याचा कंट्रोल आपल्या हातात येतो. हीच आहे साक्षीभावाची खरी ताकद. मग प्रश्न हा आहे की आपण हा पाहणारा पक्षी कसं बनायचं? खूप सोप्पा आहे, फक्त 3 स्टेप्स आहेत. स्टेप नंबर 1, जेव्हा मनात कोणताही विचार किंवा भावना येईल तेव्हा त्याला फक्त नोटीस करा, ओळखा. स्टेप नंबर 2, स्वतःला त्या विचारापासून वेगळं करा. स्वतःला सांगा, मी हा विचार नाही, मी ह्या विचाराला पाहणारा आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची स्टेप, फक्त पहा, रिॲक्ट करू नका. जसं आकाशात ढग येतात आणि जातात, तसं त्या विचाराला येऊ द्या आणि जाऊ द्या.
तर शेवटी हा एकच प्रश्न उरतो की आपला खरा स्वभाव कोणता आहे? आयुष्याच्या प्रत्येक सुख-दुःखाचं फळ खाऊन त्रस्त होणारा तो खाणारा पक्षी, की या सगळ्या खेळाकडे शांतपणे, स्थिरपणे पाहणारा तो पाहणारा पक्षी? निवड फक्त आपल्या हातात आहे.